रमाबाई 4 दिवसांपूर्वी एका प्रायव्हेट कंपनीतून रिटायर झाल्या होत्या. दिवसभर कामाची सवय असल्याने रमाबाईंना दुपारचा कंटाळा येऊ लागला. त्यामुळे अशाच एका दुपारी त्या त्यांच्या खोलीतून हॉलमध्ये आल्या तर त्यांची सुनबाई शुभांगी लोकर घेऊन तोरण विणत बसलेली त्यांना दिसली. त्या तिच्या हातातून अर्धं विणलेलं तोरण घेत बोलल्या, आता हे मला दे आणि मला शिकव कसं करतात ते. शुभांगी हसत बोलली, काहीही काय नानी, मी आहे ना करायला, तुम्ही कशाला करता? असं बोलत शुभांगीने पुन्हा त्यांच्या हातातून ते तोरण घेतलं आणि विणू लागली. रमाबाई काही न बोलता किचनमध्ये गेल्या आणि दोघींसाठी चहा करून आणला. शुभांगीला थोडं अवघडल्यासारखं झालं. रमाबाई शुभांगीला चहा देत बोलल्या, आधी चहा घे, नंतर मला थोडं तुझ्याशी बोलायचं आहे. शुभांगी थोडी गोंधळली. तिने चहा बाजूला ठेवला आणि आधाराला एका हातातली लोकर तशीच घट्ट पकडून काळजीने बोलली, काय बोलायचं आहे नानी? रमाबाईंनी तिच्या हातातून लोकर खाली ठेवली आणि खालचा चहाचा कप तिच्या हातात देत आवाजात थोडी जरब आणत बोलल्या, आधी चहा घे म्हटलं ना, नंतर बोलते काय बोलायचं आहे ते तुझ्याबरोबर. त्यांच्या आवाजाची वचक तिच्यावर लग्न झाल्यापासूनच होती. तिने खाली बघतच मग चहा घेतला. आता शुभांगीची त्यांना पुन्हा विचारायला सुद्धा हिंमत होईना, काय बोलायचं आहे आई? तिचा गोंधळलेला अशा प्रकारचा चेहरा पाहून रमाबाई प्रेमाने तिला समजावत बोलल्या, शुभांगी, आजपर्यंत तुझ्यामुळे मी माझं काम करू शकले, चांगलं नोकरी करू शकले. सर्व्हिसला असल्यामुळे घराला मला जास्त वेळ देता आला नाही. गेली 20 वर्ष तू एकटी संसाराचा गाडा ओढतीयस. संसार आपल्या दोघींचा, पण तू कधीच घरात भांड्याला भांडं वाजू दिलं नाहीस. कधीच माझा शब्द मोडला नाहीस. मी जेव्हा दुसऱ्यांच्या सुना पाहते तेव्हा मला माझाच अभिमान वाटतो की तू माझी सून आहेस. सासूबाईंच्या तोंडून स्वतःच्या कामाचं कौतुक ऐकून शुभांगीचे डोळे पाणावले. ती डोळे पुसतच बोलली, माझ्यापेक्षा तर तुम्ही जास्त काम करत होता. नाही नानी, मी वेगळं असं काहीच केलं नाही. मी फक्त माझा संसार केला आणि माझं कर्तव्य पूर्ण केलं इतकंच. शुभांगीचं निर्मळ मन पाहून रमाबाईंचेही डोळे पाणावले. त्यांनी चष्मा काढला आणि डोळे पुसतच स्वतःला सावरत शुभांगीला समजावत बोलल्या, शुभांगी, 20 वर्षांची होती जेव्हा तू या घरात माप ओलांडून घरात आलीयस. बघता बघता 20 वर्ष कशी गेली कळालंही नाही. 20 वर्ष ओलांडून गेली. शुभांगीला कळेना रमाबाईंना नक्की काय बोलायचं आहे. तिने गोंधळून विचारलं, नानी, आज अचानक हा विषय काय काढलात तुम्ही? रमाताई तिचा हात हातात घेऊन बोलल्या, आज मी तुला सांगतीये, जी जबाबदारी मी तुझ्यावर सोपवलेली ती मी पुन्हा घेतीये आणि तुला या जबाबदारीतून पूर्णपणे मोकळे करतीये. शुभांगी गोंधळली.
तिची सैरभैर नजर पाहून रमाबाई शांतपणे बोलल्या, आजपासून तू तुझं स्वप्न पूर्ण कर, स्वतःसाठी जग. शुभांगी गोंधळून बोलली, माझं काहीच स्वप्न नाही नानी, मी माझ्यासाठीची तर जगतीये. रमाबाईंनी तिला हातात धरून त्यावेळी त्यासुद्धा तिच्या शेजारी उभ्या राहिल्या. शुभांगी रमाबाईंकडे गोंधळून पाहत होती. रमाबाई आरशाकडे बोट दाखवत बोलल्या, पाहिलं आरसा कधीच खोटं बोलत नाही. घरात असलीस तेव्हा 40 किलोची तू आता 80 किलो झाली आहेस बघ. शुभांगीला आरशामध्ये रमाबाई तिच्यापेक्षा खूपच बारीक दिसत होत्या. ती नेहमी स्वतःला आरशामध्ये पाहायचं टाळायची, पण आज असं स्वतःला निरखून पाहताना तिची तिलाच लाज वाटत होती. रमाबाईंनी पुन्हा तिचा हात हातात घेतला आणि तिला समजावत बोलल्या, तू वाईट वाटून घेऊ नकोस. याला कुठेतरी आम्हीच जबाबदार आहोत. घरातल्या सर्वच एकटीने करणं सोपं नसतं. नखरेल नवरा, सोवळा पाळणारा सासरा, हट्टी मुली, शिस्तीची सासू या सगळ्यांची मर्जी राखताना तू कधी स्वतःकडे लक्षच दिलंच नाहीस किंवा तुला तसा वेळच मिळाला नाही. खरं तर ही गोष्ट मला आधीच तुझ्याशी बोलायची होती, पण फक्त बोलून फायदा नव्हता, त्यामुळे आत्ता मी बोलतीये मी. तू स्वतःसाठी वेळ काढ, आता तुझ्यासोबत मी आहे. शुभांगी एकदा आरशाकडं तर एकदा आरशाच्या वर फ्रेममध्ये असणाऱ्या त्या लग्नातल्या फोटोकडे बघत होती. बघून कोणालाही वाटलं नसतं ही तीच आहे. तिचं निरखून बघणं चालू होतं की शुभांगीचा फोन वाजला. फोन ठेवल्यावर शुभांगी गडबडीतच बोलली, बाळाचा फोन होता. आईची तब्येत. ती बोलता बोलता थांबली. तिचे डोळे पाण्याने भरले. रमाबाई काय समजायचं ते समजून गेल्या. त्या गडबड करत बोलल्या, तू जा, लवकर जा आणि तिकडेच मुक्काम केलास तरी चालेल. शुभांगीनी खोचलेली साडी झाडली, केस विंचरले, हातात पाकिट घेतलं आणि खाली आली. एक तासानंतर तिच्या आईच्या घरी पोहोचली. 2 दिवसांपूर्वीच ती आईला भेटून गेलेली होती आणि आज पुन्हा आईला घोर लागल्याचा तिच्या भावाचा फोन आला. ती पोहोचली तेव्हा आईचा नुकताच डोळा लागलेला. तिन्ही भाऊसुद्धा कामावरून घरी आलेले. तिने पाणी पिलं आणि आईच्या उशाशी बसून राहिली. आईच्या सुरकुतलेल्या कपाळावरून पांढऱ्या फटफटीत केसावरून हात फिरवत ती तिथेच बसून होती. थोड्या वेळाने तिच्या आईने डोळे किलकिले करून बघितलं. समोर आपल्या लाडक्या लेकीला पाहून तिची विचारपूस करण्यासाठी त्यांनी फक्त अलगद भुवया उंचवल्या. शुभांगी आईचे केस नीट करत गहिवरल्या स्वरात बोलली, हो बरी आहे. मी 3 भाऊ तरीसुद्धा आईचा जास्त जीव तिच्यावरच होता. तिच्या सहनशील सोशिक स्वभावामुळे आईला नेहमी तिची काळजी वाटायची. आजही अंथरुणाला खिळून सुद्धा आईचा जीव तिच्यातच अडकलेला. तिच्याकडे पाहताना आईचे डोळे भरले. शुभांगीने आईचे अलगद डोळे पुसले आणि गहिवरल्या स्वरात बोलली, काय होते आई, त्रास होतोय का तुला?
आईचे हलणारे ओठ पाहून शुभांगीने आईच्या ओठांजवळ कान नेला. तिला अस्पष्ट अडखळत काही शब्द ऐकायला आले. मला ना जमलं तू तू. आईला बोलताना धाप लागली. पण आईला काय बोलायचं आहे ते शुभांगीला कळालं. तिने आईकडे पाहिलं. आईचे अर्धवट शब्द ऐकून तिच्या डोक्यात झिनझिन्या गेल्यासारखं झालं. खरं तर हीच गोष्ट आईने कितीतरी वेळा तिला बोलून दाखवलेली, पण तिने नेहमीच दुर्लक्ष केलेलं. आणि आजही यावेळी आईने हेच बोलावं. आपल्यापेक्षा आपला जास्त विचार करणारे आपले जन्मदातेच असतात या गोष्टीची प्रचिती तिला आज पुन्हा आली. तिने स्वतःचे डोळे पुसले आणि आईकडे पाहण्याचा प्रयत्न केला. आईचे खोलवर गेलेले डोळे पाण्यामुळे चमकत होते. बस त्या क्षणी शुभांगीने काहीतरी ठरवलं. तिने आईची मान थोडीशी वाकडी केली आणि खाली झुकून आईच्या कानात काहीतरी बोलली. तिचं बोलणं झाल्यावर तिने आईकडे पाहिलं. आईचे डोळे पाण्याने चमकत होते. चेहरा असंख्य जाड सुरकुत्यांनी भरला तरी फक्त तिच्या बोलण्याने तिला तिच्या आईच्या चेहऱ्यावर समाधान पसरलेलं दिसलं. तिने थरथरत्या हाताने पुन्हा आईचे डोळे पुसले आणि प्रेमाने बोलली, नंतर या डोळ्यातून पाणी आणायचं नाही. हा आई, तुला सांगितलेलं लक्षात ठेव, माझी वाट बघ. शुभांगीने पुन्हा आईच्या चेहऱ्यावरून प्रेमाने हात फिरवला, कपाळावर ओठ टेकवले आणि तिला जाते म्हणून खुणावलं. आईने अलगद डोळे झाकून तिला चालेल असं वचन दिलं. शुभांगी लगेच तिथून घरी यायला निघाली. आईचे शब्द तिच्या कानात घुमत होते. ती आईच्या कानात बोलल्यानंतर आईच्या चेहऱ्यावर जे समाधान पसरलेलं तो आईचा चेहरा तिच्या नजरेसमोरून जात नव्हता. शुभांगी सरळ तिच्या बेडरूममध्ये गेली आणि कपाटामध्ये कपड्यांच्या खाली लाल कपड्यामध्ये काहीतरी बांधून सर्वांपासून लपवून ठेवलेलं ते तिने बाहेर काढलं. रमाबाई नुकत्याच बिल्डिंग खाली राऊंड मारायला गेलेल्या. शुभांगीला आलेलं पाहून तिच्या आईची विचारपूस करण्यासाठी त्यासुद्धा वरती आल्या आणि हळूहळू शुभांगीच्या पाठी येऊन उभ्या राहिल्या. पाहताय तर शुभांगी लाल कपड्यामध्ये बांधून ठेवलेल्या घुंगरांवरून हात फिरवत होती. त्यामध्ये काही फोटोही होते. रमाबाई आश्चर्याने खाली बसल्या आणि ते फोटो पाहू लागल्या. छोटे छोटे फोटो ब्लॅक अँड व्हाईटमध्ये होते. तू कधी सांगितलं नाहीस तुला कथ्थक येतं ते, रमाबाई आनंदाने बोलल्या. शुभांगी नाराजाने बोलली, तो भूतकाळ झाला. इतक्यात शुभांगीच्या मुलीचा आवाज आला, आई मला काहीतरी खायला दे. शुभांगी लगबगीने पुन्हा लाल कपड्यामध्ये ते घुंगरू आणि फोटो बांधून ठेवू लागली की रमाबाईंनी तिच्या हाताला पकडलं आणि मायाने बोलल्या, इतक्या वर्षानंतर यांना मोकळं केलंच आहे तर आता यांना मोकळंच राहू दे, मी पाहते तिच्याकडे. आणि त्या बाहेर गेल्या. शुभांगीने ते घुंगरू कपाळाला लावले, नंतर त्यांच्यावर ओठ टेकवले. हेच घुंगरू तिच्या आईचाही जीव की प्राण होते, हे फक्त तिलाच ठाऊक होते.
तिने ते घुंगरू फक्त आवरून कपाटात ठेवले आणि महत्त्वाच्या कामासाठी बाहेर निघून आली. काही वेळ येता जाता तिने हा कथ्थक क्लास पाहिलेला. त्या गुरुजींचे खूप नाव होतं. त्यांची नॅशनल चॅनलवर मुलाखतसुद्धा आलेली. शिकायचं तर त्यांच्याकडूनच, तिने मनाशी ठरवलेलं. ती गेली तेव्हा कथ्थकचा क्लास चालू होता. एक साधी साडी नेसलेली, कपाळावर बटबटीत टिकली, हातात डझनभर बांगड्या, जेमतेम उंचीची, पसरलेला देह नजरेत भरेल अशी. शुभांगीचा अवतार पाहून त्यांच्या सेक्रेटरीने चौकशी केली. त्यांना वाटलं तिच्या मुलीसाठी ती आली आहे, पण ती स्वतःसाठी आली आहे हे कळाल्यावर सेक्रेटरीने तिला थांबायला सांगितलं. थोड्या वेळाने गुरुजींनी तिला स्वतः पाहिलं. उंचीच्या मानाने तीच गरजेपेक्षा जास्त वाढलेलं वजन कोणाच्याही नजरेत भरत होतं. ती खांद्यावरून पदर घेऊन भांबावलेली त्यांच्याकडे बघत होती. बोलो बेटा, क्या क्या काम है आपका? गुरुजींनी शांतपणे विचारलं. गुरुजी, मला पण हे शिकायचं आहे, ती अडखळत बोलली. तिच्यातील डळमळता आत्मविश्वास प्रखरतेने जाणवत होता. गुरुजींनी तिला बसायला सांगितलं आणि शांतपणे विचारलं, आप दिल से सीखना चाहते हो? तिने घाबरून फक्त मान हलवली. हो गुरुजी. गुरुजी शांतपणे बोलले, तो जोर से बोलिए. हाँ, मुझे ये सीखना है और मैं ये सीखूंगी. शुभांगी अवघडल्यासारखी अंग चोरून बसलेली. ती कशीबशी बोलली, हो, मला शिकायचं आहे आणि मी शिकेन. गुरुजी जोरात बोलले, और जोर से, मुझे सुनाई नहीं देता. तिने डोळे बंद केले आणि आईचा चेहरा नजरेसमोर आणत ती बोलली, हो, मला शिकायचं आहे आणि मी शिकणार आहे. हो, मला शिकायचं आहे आणि मी शिकणारच आहे. तिचा कातर झालेला आवाज ओळखून सुद्धा गुरुजी अजून जोराने बोलले, मुझे सुनाई नहीं दिया. शुभांगीने अंग सैल सोडलं आणि डोळे बंद करूनच आईचा चेहरा आठवून जोरात ओरडली, हो, मी शिकणार. काही झालं तरी मी शिकणारच. तिचा आवाज ऐकून सगळे शांत होऊन तिच्याकडे पाहू लागले. तरीसुद्धा ती आता ओरडत होती, मी शिकणार, मला शिकायचं आहे, काही होऊ दे, मी शिकणारच. आणि चेहरा उंजळीत घेऊन रडायला लागली. गुरुजींनी खुणावल्यावर प्रॅक्टिस पुन्हा सुरू झाली. शुभांगीचं रडून झाल्यावर तिने डोळे पुसले आणि अवघडल्यासारखी बोलली, सॉरी. गुरुजी शांतपणे बोलले, उद्यापासून या और बाकी की फॉर्मेलिटी आप सेक्रेटरी से कर लो. आणि गुरुजी पुन्हा शिकवायला गेले. त्यांच्या सेक्रेटरीकडून फी ऐकून तिला टेन्शन आलं. तरी उद्या यायचं प्रॉमिस करून ती घरी आली. संध्याकाळी जेवणं झाल्यावर नवरा नेहमीसारखा निवांत मोबाईलवर गेम खेळत बसल्यावर आपण विषय काढायचा हे तिने आधीच ठरवलेलं. पण आजपर्यंत स्वतःसाठी एक रुपयाही न मागितल्याने बोलायला सुरुवात कुठून करावी हेच तिला कळेना. खूप विचार केल्यानंतर ती शांत बोलली, ओ, मी कथ्थकचा क्लास लावावा म्हणतीये. तिचा नवरा भूत बघितल्यासारखं तिला पाहू लागला आणि तुच्छतेने बोलला, काय बोललीस तू? त्यांच्या बोलण्याचा सूर ऐकून तिचा आत्मविश्वास पुन्हा डळमळीत झाला.
ती अडखळत बोलली, मी कथ्थकचा क्लास लावावा म्हणतीये. कशाला? नवरा पूर्ण वरच्या स्वरात बोलला. बोलला कसला, ओरडलाच तिला. असंच. ती नजर खाली झुकवून बारीक आवाजात बोलली, काही गरज नाहीये, नको ते धंदे. घरी बसून बसून काही काम नाहीत का तुला? आणि आता कुठं नाचायला जायचंय तुला? आधीच मला मुलांची फी भरताना माझा बाप आठवतो, त्यात अजून तुझा खर्च नकोय. त्याचे शब्द तिच्या मनाला खोलवर लागले. त्याच्या आयुष्यात असलेलं तिचं स्थान, तिची किंमत तिला प्रकर्षाने जाणवली. ती किचनमध्ये आली आणि आपसुकच रडू लागली. तिच्या पाठी सासूबाईही किचनमध्ये आल्या. आपल्या मुलाच्या वरच्या सुरातील पुरुषी अहंकार त्यांनी सुद्धा ऐकलेला. त्यांना त्याचं विशेष काही वाटलं नाही, कारण तो सुद्धा आपल्या बापावरच गेला आहे हे त्यांना चांगलंच ठाऊक होतं. रमाबाईंना पाहून शुभांगीने लगबगीने डोळे पुसले. रमाबाई तिच्या खांद्यावर हात ठेवून मायेने बोलल्या, प्रत्येक गोष्टीत असं मुळूमुळू रडून कसं चालेल? का नाही बोललीस त्याला मला शिकायचं आहे म्हणून? स्वतःच्या अधिकारासाठी कधी बोलणार तू? शुभांगी रडत बोलली, ते ओरडल्यावर मला काहीच सुचलं नाही, भीती वाटली मला. रमाबाईंना तिचा स्वभाव आधीच माहीत होता. त्यांना त्यांचाच पुन्हा हेवा वाटला की अशी शांत आणि सहनशील सून त्यांना मिळाली आहे. पण त्यांना शुभांगीसाठी वाईट वाटलं. त्यांनी प्रेमाने तिला मिठी मारली आणि तिच्या डोक्यावरून हात फिरवत बोलल्या, तू काळजी करू नकोस, मी तुझी फी भरेन. शुभांगी लगेच मागे हात होत बोलली, नको नानी, तुम्ही तुमची सेव्हिंग खर्च करू नका, मी बघते काहीतरी. रमाबाई आवाज चढवत बोलल्या, मी सांगितलं ना मी देते म्हणून. हवं तर तुझ्याजवळ आले की तू पुन्हा मला दे पैसे, पण आता मी देते ते पैसे आडेवेडे न घेता घे. त्यांच्या रागावण्यात सुद्धा किती माया भरलेली होती. शुभांगी गहिवरल्या स्वरात बोलली, thank you. आता उद्यापासून मनापासून प्रयत्न कर, खूप मेहनत कर, मी तुझ्यासोबत आहे. रमाबाईंनी शुभांगीचे डोळे पुसले आणि बोलल्या. शुभांगीला जणू नवीन दिशा सापडलेली. ती उत्साहाने बोलली, नानी फक्त तुम्ही माझ्यासोबत असाल ना तर मी सगळं करेन. घरचं पाहून मी माझी प्रॅक्टिससुद्धा करेन. रमाबाई तिला बोट दाखवत प्रेमाने ओरडत बोलल्या, अजिबात नाही, घराकडे जास्त लक्ष द्यायचं नाही. आता मी आहे. तुझं सगळं लक्ष तुझ्या प्रॅक्टिस वर्क आणि स्वतःकडे दे. शुभांगी मनातच बोलली, कितीही माया. तिला त्यांना त्याच प्रेमाने मिठी मारावीशी वाटली, पण पहिल्यापासून रमाबाईंचा असा धाक होता तिच्यावर की त्यांच्यासमोर बोलायलाही तिला भीती वाटायची. ती फक्त त्यांच्याकडे बघतच राहिली. जा आता झोप, रमाबाई प्रेमाने बोलल्या आणि पाण्याचा तांब्या भरून बाहेर गेल्या. त्या दिवशी शुभांगीला उत्साहाने झोप येत नव्हती. दुसऱ्या दिवसापासून शुभांगीची प्रॅक्टिस चालू झाली. गुरुजींनी तिच्या हातावर धागा बांधला आणि शांतपणे बोलले, हर किसी के लिए इस धागे की अहमियत अलग होती है. आपके लिए ये धागा क्या मायने रखता है?
मनगटाला बांधलेला धागा बघत शुभांगी बराच वेळ तशीच उभी होती. तिच्या डोळ्यातून पाणी टपटप पडायला लागल्यावर तिने डोळे बंद केले आणि मनगटाला बांधलेला धागा कपाळावर लावत ती तोंडात पुटपुटली, हे माझ्या आईचं स्वप्न आहे. गुरुजींच्या अनुभवी नजरेने तिच्या डोळ्यातील जिद्द ओळखलेली. तिथे असणाऱ्या सर्वांपेक्षा ती त्यांना खूप वेगळी वाटली. तसं बाकीच्यांच्याही नजरेत ती फक्त एक विनोदाचा विषय होती. तिची प्रॅक्टिस चालू झाली. तिला खूपच जड जात होतं. तिचं शरीर हलायला तयार नव्हतं. जणू काही हाडे शरीरामध्ये चॉकअप झालेली. पहिल्या दिवशी गुरुजींनी फक्त तिला शरीराचे हलके व्यायाम करायला सांगितले. सगळ्यांना तिचं आश्चर्य वाटत होतं. खाली वाकल्यावर तिचे हात गुडघ्याच्या खाली जातच नव्हते. काही जणांनी मनातच डोक्यावर हात मारून घेतलेला, ही कशाला आली इथे टाइमपास करायला. त्या दिवशी रात्रभर अंग ठणकत असल्याने ती विव्हळत होती. तरीही दुसऱ्या दिवशी ती पुन्हा प्रॅक्टिसला गेली. बरेच दिवस सवय होईपर्यंत तिला प्रचंड त्रास झाला. त्यामध्येच तिचं वाढलेलं वजन आणि त्यामुळे होणारी गुडघेदुखी तिला खूप त्रास देऊ लागली. तरीसुद्धा ती त्याच्याकडे दुर्लक्ष करून तशीच प्रॅक्टिस सुरू ठेवू लागली. स्वतःच्या नवऱ्याकडे दुर्लक्ष करून फक्त रमाबाईंच्या सपोर्टवर तिने घरीसुद्धा प्रॅक्टिस चालू केली. काही दिवसांनी तिचा नवरा 8 दिवसांसाठी कामानिमित्त बाहेरगावी गेलेला. तेव्हा ती आणि रमाबाई अशाच गप्पा मारत होत्या. बोलता बोलता तिची झोप लागली. तिला झोपेत विव्हळताना पाहून रमाबाईंना न राहून तिचे गुडघे पाहिले तर त्यांना तिच्या आश्चर्य वाटलं. तिच्या गुडघ्यांना चांगली सूज होती. इतका त्रास होत असतानाही तिने प्रॅक्टिस चालू ठेवली म्हणून तिचं कौतुक करावं की तिच्या रागवावं हेच त्यांना कळेना. दुसऱ्या दिवशी जेव्हा शुभांगीला जाग आली तेव्हा तिचे गुडघे अजिबात दुखत नव्हते. नाहीतर दररोज उठताना गुडघेदुखी सोबती असल्याची आठवण करून द्यायची. तिने सहज गुडघे पाहिले. गुडघ्यांवर अजूनही थोडासा चिकटपणा होता. तिने टिपवार पाहिलं तर तिथे तेलाची बॉटल, काशाची वाटी होती. म्हणजे नानीने माझ्या गुडघ्यांना तेलाने मालिश केली. ती आश्चर्याने तोंडातच पुटपुटली आणि अशी सासू मिळाल्याबद्दल तिने देवाचे आभार मानले. दिवसामागून दिवस जात होते, महिनेमागून महिने जात होते. हळूहळू तिची बस बसू लागला. गुरुजीसुद्धा तिच्या प्रगतीवर समाधानी होते. 2 वर्षानंतर एका ठिकाणी कथ्थकचा लाईव्ह कार्यक्रम होता. त्यामध्ये गुरुजींच्या काही बेस्ट शिष्यांना परफॉर्म करण्याची संधी मिळाली. त्यामध्ये ती सुद्धा होती. तो कार्यक्रम पाहायला रमाबाई आणि तिच्या दोन्ही मुली स्वतः आलेल्या. सगळ्यांनी परफॉर्म केलं. शुभांगी शेवटी होती. शुभांगीला असं स्टेज काबीज करताना पाहून रमाबाईंना तिचं खूप कौतुक वाटलं. थोड्या वेळाने विजेत्यांची नावं घोषित झाली. प्रथम 3 क्रमांक काढण्यात आले. शुभांगीला गुरुजींना आणि रमाबाईंना खूप अपेक्षा होती, पण तिचं नाव नव्हतं. नंतर मान्यवरांनी प्रोत्साहन हेतू एका नावाचा उल्लेख केला. ते नाव होतं शुभांगी भवसागर. तिला स्टेजवर बोलवलं गेलं. पुन्हा टाळ्यांचा कडकडाट झाला.
स्टेजवर जाताना रमाबाईंच्या हाताला धरून तिने रमाबाईंनाही स्टेजवर आणलं. ती नटराजची छोटीशी ट्रॉफी स्वीकारताना शुभांगीचे हात थरथरत होते. ती ट्रॉफी घेऊन शुभांगी तिथल्या कॅमेऱ्याजवळ गेली आणि ती नटराजची ट्रॉफी दाखवत बोलली, पाहिलं आई, ही मला नाही मिळाली, ही तुला मिळाली आहे. कोणाला काहीच कळत नव्हतं, पण रमाबाईंना माहीत होतं शुभांगीने न सांगून सुद्धा त्यांना तिची शिकण्याची जिद्द, तिची तळमळ आणि त्या लाल कपड्यामध्ये बांधून ठेवलेले तिच्या आईच्या सोबतचे ब्लॅक अँड व्हाईट फोटो पाहून कळालेलं. मान्यवरांनीच तिला सहज उत्सुकतेने विचारलं, तुम्ही इतक्या भरभक्कम, वजन वाढलेले तरीसुद्धा कथ्थक कसं काय? शुभांगीला या प्रश्नाचं काहीच वाईट वाटलं नाही, कारण तिच्याकडे पाहून प्रत्येकाच्या मनात येणारा हा पहिला प्रश्न होता हे तिला चांगलंच ठाऊक होतं. तिने हातात माईक घेतला आणि प्रेक्षकांकडे पाहून थोडी भावूक होऊन बोलू लागली, मी खूप सामान्य स्त्री, म्हणजे फक्त चूल आणि मूल एवढंच पाहणारी. लग्न झाल्यावर मी स्वतःच्या स्वप्नांना कपड्यात बांधून कुठेतरी फडतळात लपवून ठेवलेलं. माझ्याच आईने जे केलं मी सुद्धा तेच केलं आणि मला वाटतं प्रत्येक सामान्य स्त्री हेच करते. पण प्रत्येक आईला वाटतं आपण सोसलेलं आपल्या मुलीने सोसू नये. म्हणूनच माझ्या आईच्या तोंडून हे शेवटचे शब्द निघाले, मला जमलं नाही पण तू तरी माझं स्वप्न पुरं कर. आणि मला वाटतं माझ्यासारखी शरीराने बोजड, अजिबातच आत्मविश्वास नसलेली स्त्री हे करू शकते, तर तुमच्यापैकी प्रत्येक स्त्री नक्कीच स्वतःचं स्वप्न कोणत्याही वयात पूर्ण करू शकते. खूप अवघड होतं हे माझ्यासाठी. पुरुषी अहंकार, कुरवाळणारा नवरा, वाढलेलं वजन, त्रास देणारी, रात्र रात्रभर पीडा देणारी गुडघेदुखी, घराची जबाबदारी, मुलांची जबाबदारी, समाजाच्या खोचक नजरा, डळमळीत आत्मविश्वास, या सगळ्याला मी जर पार केलं तर फक्त एकाच व्यक्तीमुळे, ते म्हणजे माझ्या सासूबाई नानींमुळे. आपण म्हणतो प्रत्येक यशस्वी पुरुषामागे एक स्त्री असते, पण जेव्हा घराघरात प्रत्येक स्त्रीच्या मागे जेव्हा दुसरी स्त्री खंबीरपणे उभी राहील तेव्हा अशक्यही शक्य होईल आणि त्याचं जिवंत उदाहरण तुमच्यासमोर आहे. शुभांगीचा गळा दाटून आला. ती रमाबाईंकडे बघून बोलली, मला तुम्हा सगळ्यांसमोर नानींना सगळ्यांसाठीच thank you बोलायचं आहे. आणि तिने पटकन रमाबाईंच्या पायावर डोकं टेकवलं. शुभांगीच्या माहेरी ती आज लाईव्ह परफॉर्म करणार आहे हे सर्वांना माहीत होतं, त्यामुळे आधीच TV लावलेला. शुभांगीचा नंबर येईपर्यंत तिची आई सुन्नपणे टीव्हीवर नजर टाकून बसलेली. जसं शुभांगीचं नाव पुकारलं तसं आईच्या डोळ्यात चमक आलेली. तिच्या भावाने पाहिली नॅशनल चॅनलवर शुभांगीला स्टेजवर कथ्थक करताना पाहून तिच्या आईच्या डोळ्यातून आनंदाश्रू आले. नंतर नंतर तर शुभांगी त्यांना दिसेना. त्यांच्या डोळ्यातील पाणी पुसण्याचेही कोणी कष्ट घेईना. त्या डोळे मिचकवत मिचकवत तिला पाहण्याचा प्रयत्न करू लागल्या आणि नंतर शुभांगीला नटराजची मूर्ती भेटल्यासारखं त्यांना पुसटचं दिसलं. तेव्हा त्याच्या डोळ्यातून शेवटचा आनंद अश्रू आला.
आणि त्यांनी अखेरचा श्वास घेतला. शुभांगी पुन्हा बोलत होती. तिचं वक्तृत्व कौशल्य पाहून मान्यवर सुद्धा तिला ऐकत होते. तेव्हा शेजारी उभ्या असलेल्या सासूबाईंच्या बॅगमधून मोबाईल एक सारखा व्हायब्रेट झाल्यासारखा आवाज येऊ लागला. शुभांगी त्यांच्या बॅगकडे पाहू लागली. ती बोलता बोलता थांबली आणि बॅगकडे पाहतीये म्हणून सासूबाईंनी मोबाईल काढून पाहिला आणि हळू आवाजात बोलल्या, बाळा आहे. या क्षणी भावाचा एक सारखा फोन काय येत असेल याचा अंदाज घेऊन तिच्या हातातून माईक गळून पडला. ती तोल जाऊन धपकन खाली पडली. कंठ दाटून आला, डोळे डबडबले. रमाबाईंना काहीच कळेना. संचालक मान्यवर सगळेच तिच्याकडे अवाक होऊन पाहू लागले. रमाबाईंनी तिचे डोळे पुसत विचारलं, काय झालं शुभांगी? ती कातर आवाजात बोलली, आई, माझी आई, मी आज पोरकी झाले नानी. रमाबाईसुद्धा गहिवरल्या गहिवरल्या स्वरात बोलल्या, मी असेपर्यंत अशी कशी पोरकी होशील तू नानी? असं अस्पष्ट पुटपुटत शुभांगी त्यांना मिठी मारून रडू लागली. रमाबाई तिच्या पाठीवर थोपटत गहिवरल्या स्वरात बोलल्या, नानी नाही, आई. त्यांचं मायेचं बोलणं ऐकून शुभांगीने रडतच अजूनच घट्ट मिठी तिच्या सासूबाईंना मारली. आई नावाचं मायाचं छत्र कायमचं दूर गेलं असताना तिच्या सासूबाईंनी पुन्हा तिच्यावर आपलं मायेचं छत्र उभारून स्त्रीचं वेगळं रूप सगळ्यांनाच दाखवून दिलं. त्या क्षणी त्यांच्यात नवीन निर्माण झालेल्या नात्याला सलाम करून शुभांगीचा प्रवास ॲप्रिसिएशन करून संचालकांनी, मान्यवरांनी आणि प्रेक्षकांनी सुद्धा उभ्या राहून टाळ्या वाजवल्या. तर मग मित्रांनो, अशा प्रकारची सासू सगळ्यांनाच मिळाली तर खरंच सगळ्या सुना त्यांचे स्वप्न साकार करू शकतील. तुम्हाला काय वाटते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि आजची ही छानशी कथा तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.